नमस्कार मित्रांनो, जमीन नावावर करण्यासाठी बराच खर्च लागतो आणि हा खर्च म्हणजेच स्टॅम्प ड्युटी वगैरे असा मिळवून भरपूर काही खर्च नेहमी लागत असतो. तर 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्ही तुमच्या नावावरील जमीन इतरांच्या नावावरती करू शकता, परंतु कोणत्या नावावर करू शकता, तसेच वाटणी पत्राबाबत काय माहिती आहे, तसेच हा अर्ज कुठे करावा लागणार आहे आणि कोणत्या प्रकारची जमीन ही 100 रुपयाच्या बॉन्डवरती आपल्याला नावावर करून घेता येईल या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी म्हणजेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर समोर बघूया मित्रांनो, तुम्हाला जर 100 रुपयात नवीन जमीन नावावर करायची असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्जाचा नमुना डाउनलोड करू शकता. त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची बातमी आहे. तर वडिलोपार्जित जमीन नावावर करण्यासाठी बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्यामुळे खूप वेळसुद्धा लागतो, पैशाची सुद्धा नासाडी होत असते. तर लोक कंटाळतात आणि या प्रक्रियेकडे दुर्लक्ष करून नंतर यामध्ये भरपूर काही अडचणी येतात आणि वादविवाद सुद्धा निर्माण होतात. तर वडिलोपार्जित जमीन म्हणजेच वडिलाची जी जमीन आहे त्या जमीन नाव व न केल्यामुळे वादिवाद निर्माण होतात. दुसरेच लोक यावरती हक्क दाखवून जमीन बऱ्याच लोकांना गमवावी लागते. त्यामुळे आता सहज आणि सोप्या पद्धतीने शासनाने प्रेरणे काढलेले आहे की जमीन नावावर करण्यासाठी तुम्हाला फक्त 100 रुपये लागणार आहेत. जुन्या पद्धतीनुसार किंवा जुन्या शासनाच्या नियमानुसार वडील लोपार्जित जमीन नावावर करण्यासाठी म्हणजेच मुलाच्या नावावर ती जमीन हस्तांतरित करण्यासाठी जमिनीच्या किंवा STDच्या बाजारभावानुसार जे काही स्टॅम्प ड्युटी आहे किंवा मुद्रांक शुल्क आहे तो शासनाला द्यावा लागत होता. परंतु शासन निर्णयानुसार आता फक्त 100 रुपये इतका स्टॅम्प ड्युटी तुम्हाला लागणार आहे. तर कोणाच्या नावावर जमीन करू शकता ते बघू मित्रांनो. तुम्ही तुमच्या जमीन तुमच्या पत्नी, मुले, मुली, नातवंडे, आई वडील, भाऊ बहीण यांच्या नावावर करू शकता. तुम्ही तुमची जमीन दान करू इच्छित असाल तर तुम्ही ती एखाद्या धर्मादाय संस्थेच्या नावावरही करू शकता. तर वाटणीपत्र काय आहे ते बघू मित्रांनो. वाटणीपत्र हा एक कायदेशीर दस्तावेज म्हणजेच कागद आहे, म्हणजेच डॉक्युमेंट आहे, ज्याद्वारे तुम्ही तुमच्या जमिनीची वाटणी तुमच्या वारसदारांमध्ये करू शकता. तर अर्ज कुठे करायचा ते बघू मित्रांनो. तुम्हाला तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागणार आहे. त्यामुळे तुमचा 100 रुपयात तुमची जमीन कोणाच्या नावावर किंवा खरेदी करू शकणार आहात. कोणत्या प्रकारची जमीन 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नावावर करता येईल ते बघू मित्रांनो. शहरी भागातील 500 चौरस मीटर आणि ग्रामीण भागातील 1000 चौरस मीटरपर्यंतची जमीन, जमिनीचा बाजारभाव 5 लाखापर्यंत असलेली जमीन तुम्ही 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्ही नावावर करू शकता. तर नवीन शासन निर्णय काय आहे ते बघू मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने महसूल अधिनियम 1985 नुसार तहसीलदारांना संबंधित अधिकार देण्यात आलेले आहेत. तहसीलदार आता फक्त 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर अधिकृत वाटणीपत्र किंवा ग्रेट विभाजन करून देऊ शकतात. या आदेशाची अंमलबजावणी तलाठ्यांकडे असेल. तर तहसीलदाराच्या आदेशानुसार तलाठ्याला कोणत्याही नोटीस काढण्याची गरज नाही.
तर वारसदाराचे नाव अधिकृत जमीन सातबाराला लावली जाईल. तर कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात जमीन नावावर करण्यात येणार आहे. तर या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी ही जबाबदारी पुढे तलाठी यांच्यावर जाईल. म्हणजे तलाठ्याकडे तुम्ही जाऊन तसेच तहसीलदाराच्या आदेशानुसार तलाठ्याला कोणत्याही नोटीस काढण्याची गरज नाही. तसेच तहसीलदाराच्या नोटीसवर वारसदाराचे नाव अधिकृत जमीन सातबाराला लावली जाईल आणि अगदी कमीत कमी वेळात व कमीत कमी खर्चात ही जमीन नावावर केली जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल मित्रांनो, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.